नमस्कार मित्रांनो, अ, मी ओंकार, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एक अ, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि एका विषय एक मुद्द्यावरती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी माहिती देणार आहे एका मुद्द्यावरती. ती माहिती म्हणजे मित्रांनो, अ, ती माहिती सांगण्याआधी आता मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुमच्या सहकार्यामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आता आपल्या चॅनलवरती च- जवळजवळ चाळीस हजार सबस्क्रायबर होत आलेत आणि पन्नास हजारला फक्त एक दहा ते अकरा हजार सबस्क्रायबर कमी आहेत. तेवढे पूर्ण होत झाले की तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचा आणखी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेवढं मित्रांनो लवकर पूर्ण का तुम्ही सगळ्यांच्या सहकार्यानं परत एकदा लवकर पूर्ण होते, अ, जेणेकरून तुम्हाला आणखी काहीतरी नवीन बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती आणि तुम्हाला या शर्यत क्षेत्रात आणखी काहीतरी नवीन अ, तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपण. अ, आणि ह्यात मित्रांनो तुम्ही सगळ्या शर्यत शौकीनांनी, बैल मालकांनी, परत गाडीवानांनी, आता बऱ्याच लोकांनी आपल्याला जिथे जिथं ज्या ज्या गोष्टीमध्ये सहकार्य केले त्यांचं मनापासून आपल्या कर्नाटक शर्यत प्रेमी या टीमकडून तुमचं मनापासून आभार आहेत मित्रांनो. तुमच्या सहकार्यामुळे आजपर्यंत आपण इथं पोहोचलोय. ह्याच यानंतर मित्रांनो अ, एक मुद्दा आणि एक माहिती म्हणजे मेन म्हणजे गाडीवान. तर मित्रांनो अ, आत्ता जे मैदान होत आहेत हे बरेच रिस्की मैदान होत आहेत. कारण की कसं आहे, आत्ताच्या अ, घडीला म्हटलं तर माळरान शिल्लक राहिलेलं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी प्लॉटिंग होतं आहे, घरं होत आहेत. या जशी लोकसंख्या वाढत्या त्याच अ, जागा पण संपत चालल्या, माळरान पण संपत चाललंय. आणि मित्रांनो त्याच्यामुळं मैदान पण कसं पंच कमिटी अ, ठेवते ती जरा थोडं आडगळीच्या ठिकाणी होतंय किंवा कशा अ, अशा पद्धतीनं मैदान जरा अडचणीच्या ठिकाणी होतंय. त्याच्यासाठी पंच कमिटीनं पण अ, जरासं मोठ्या ठिकाणी मैदानाचं आयोजन करणं जरा गरजेचं आहे. आणि गाडीवानांचं मित्रांनो, गाडीवानांच्याबद्दल असं की काय झालंय की बिनब्रेकच्या गाड्या चालवणं हा एक मोठा अ, धाडसाचं काम आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं होतंय की गाडीवानांचे अपघात बरेच होतात आणि अपघात होत आहेत तर त्यांच्या सेफ्टीसाठी काही ना काहीतरी अ, पर्याय मार्ग हुडकून काढला पाहिजे. आणि काही दिवसापूर्वी एक न्यू न्यूज देखील व्हायरल झाली होती, एक अ, वृत्तपत्रा पत्रामध्ये पण आली ती, टी व्हीवरती पण आली ती, मोबाईलवरती, सोशल मीडियावरती बऱ्याच ठिकाणी आली ती. ती म्हणजे गाडीवानांच्यासाठी सेफ्टी म्हणून हेल्मेट. कारण की गाडी पलटी झाली की सगळ्यात आधी गाडीवानाला हे डोक्याला लागते आणि त्याच्यानंतर पाठीला, कारण की गाडीवान लोंबकाळतो. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी होत आहेत आणि ह्याच्यासाठी मित्रांनो गाडीवानांचे सेफ्टी जास्त गरजेचे आहे. तर ह्याच्यामध्ये एक आपण असं करू शकतोय की प्रत्येक मैद बैल मालकांनी आपल्या गाडीत जो गाडीवान बसणार आहे त्याच्यासाठी एक सेफ्टीसाठी एक हेल्मेटची जर हेल्मेटचं जर नियोजन केलं तर हे त्यांच्या जीवनासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी जरा हेल्थ हेल्दी आणि एक चांगला असेल. कारण की कसं आहे, त्यांचं पण एक कुटुंब असते, त्यांनी पण जीवाच्या जीवावरती सगळे हे घेऊन ते गाडी हाणतात आणि त्यांच्या पण सेफ्टीचा विचार आपण प्रत्येक बैल मालकांनी म्हणा किंवा पंच कमिटीने केला पाहिजे. आणि गाडीवानांना एक असं सांगणं आहे मित्रांनो, पंच कमिटी आता हे सगळ्या तुम सगळं तुम्हाला माहिती आहे, गाडीवानांना माहिती आहे, शर्यत शौकीनांना माहिती आहे, सगळ्याच लोकांना माहिती आहे की पंच कमिटी कोणत्या हला हलाक्याच्या परिस्थितीतनं मैदानाचं आयोजन करते. पहिला मैदान किती बक्षीसचं होत होतं आणि आता किती बक्षीसचं होतंय आता सगळेजण आपण बघतो. पहिला कमी पैशाचं बक्षीस असायचं, आता रक्कम मोठी झाली आहे, रक्कम मोठी झाली आणि ती रक्कम ते मैदान आयोजित करण्यासाठी पंच कमिटीला पण किती धक्का खायला लागतात हे देखील आपल्याला माहिती आहे. बऱ्याच ठिकाणी परमिशन घ्यायला लागते प्रशासनाची, परत ती परमिशन घेण्यासाठी किती लोकांनी तयार करायला लागते, किती लोकांच्या सहाय्य घ्यायला लागतात, कुठं कुठं पावत्या करायला लागतात, हे देखील पंच कमिटीने हे देखील आपल्याला माहिती आहे. ते पंच कमिटीचं मोठं कष्ट आहे आणि मित्रांनो त्यांना आपण सहकार्य करणं हे जास्त गरजेचं आहे. हे का सांगतो मित्रांनो, कारण की काय होतंय की आता मैदान पंच कमिटी आयोजन करते, ह्यासाठी पंच कमिटी एक महिना आधी, दीड महिना आधी, दोन महिन्या आधी हे सगळं नियोजन करते. त्याच्यानंतर परमिशन काढणे, त्याचं आयोजन चांगल्या पद्धतीने करणं, सगळ्यांच्या लोकांच्यापर्यंत ती जाहिरात पोहोचवणं सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि आपण काय करतो मित्रांनो, त्या दिवशी मैदान असते, ह्यांची ही मेहनत जी दोन महिने एक महिना जी मेहनत असते त्याच्यावरती मित्रांनो कुठं तर आपण पाणी टाकल्यासारखं करतोय. म्हणजे काय करतोय पाणी टाकल्यासारखं की आपण ज्यावेळी मैदान बघायला जातोय आपला आवड आपला आवडता बैल पळत असतो आणि आपण काय करतोय हुईला म्हणा कलरला म्हणा असं एकदम बोळकांड करून राहतो. हे बोळकांड करून राहिले की बैलांना पळायला जागा राहत नाही. जर मित्रांनो आपल्या आवडता बैल जर आपल्याला बघायचा असला आणि पळत्याला बघायचा असला किंवा त्याच्यात किती रग आहे पळायचा हे जर आपल्याला बघायचं असलं तर मित्रांनो आपण एक चांगला अंतर हुईला ठेवून आपण बघितलं पाहिजे. कारण की आता कसं आहे, पहिला असं काय व्हायचं नाही, म्हणजे काय व्हायचं नाही की बॅरिगेट वगैरे काय नसायचे हुईला साईडनं. तर आता पंच कमिटी मित्रांनो साईडनं बॅरिगेट करायला जेणेकरून तुम्हाला तुमचा आवडता बैल कसा पळतोय हे तुम्हाला स्पष्टपणे बघायला यावं एवढ्याकरता बॅरिगेट पण पंच कमिटी आता करते. आणि त्याचबरोबर ते आता पंच कमिटीने हे देखील केल्या की मोठ्या स्क्रीनची ही पण सोय केल्या. आता जसं जसं युग बदल बदलत चालला आहे तशा पद्धतीने मित्रांनो ड्रोनची पण सुविधा आल्या. त्या ड्रोनच्या साहाय्याने देखील आपण घरात बसून मैदान बघतोय. हे देखील पंच कमिटी पैसे खर्च करून आपल्याला ते देखील त्याचा देखील आनंद घेण्यासाठी पंच कमिटी आपल्याला सहकार्य करते. त्यामुळं मित्रांनो आपण देखील कुठं ना कुठं तर सहकार्य करणं हे गरजेचं आहे. अनेक मित्रांनो आपल्या सगळ्या शर्यत शौकीनांना एक विनंती आहे एक महत्त्वाची, ती म्हणजे काय की ज्यावेळी मित्रांनो बैल आपला बैल गाड्या सुटतात, बैल पळत असतो, जी मधल्या टप्प्यात जो प्रकार घडतो, काय घडतोय की गाड्या पळायला लागल्यात, आपला आवडता बैल तिथं पळत असतोय आणि आपण काय करतोय, आपण घेतलेली पाण्याची बाटली रिकामी किंवा खाली पडलेली पाण्याची बाटली रिकामी बैलांना फेकून मारणे, परत बैलांच्या बाजूला पळत जाणे, झाडाची एखादी काठी तोडणे आणि त्या बैलाला मारणे, हे मित्रांनो प्रकार हे चुकीचे आहे. आणि कसं आहे, आपलं जर तो आपला स्वतःचा बैल जर पळत असता आणि आपल्या शेजारी उभा राहिलेल्या माणसानं जर असं केलं तर आपल्याला किती वाईट वाटेल, ह्या गोष्टीचा थोडासा विचार मित्रांनो आपण करणं गरजेचं आहे आणि हे सगळं चुकीचं आहे. तर हाच मित्रांनो संदेश गाडीवानांच्या बद्दल, पंच कमिटीबद्दल.
हेच मित्रांनो तुम्हाला सांगायचं होतं, कारण की हा मुद्दा जरासं थोडं घेणं गरजेचं आहे. आणि गाडीवानांना पण एक विनंती आहे गाडीवानांना की गाडीवान अतिशय चांगल्या पद्धतीने गाडी हाणतायत, बैलांची काळजी घेऊन, स्वतः जीवाची काळजी घेऊन आणि इतर आपल्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या बैलांची देखील काळजी घेऊन गाडी हाणतात. परंतु काय होतं की मित्रांनो, पंच कमिटी एक मोठं धाडस करते मैदान ठेवायचं मोठ्या मोठ्या बक्षिसांचं. त्यामध्ये मित्रांनो आपल्या गाडीवानांची पण थोडी भूमिका आहे की काय की मैदान कुठं ना कुठं तरी मैदानाला गालबोट लागू नये. काय गालबोट लागतंय की आता आपली गाडीवान गाडी हाणतात, चांगल्या पद्धतीने हाणतात, फक्त काय होतं की कुठं ना कुठं तरी मोठ्या आपला मोठा पल्ला असतो. मोठा पल्ला म्हणजे किती, चार किलोमीटरचा पल्ला असतो तो पण त्यामध्ये काय मित्रांनो, बैल पळण्यासाठी आपण बैलाची कुठं ना कुठं शेपूट चावतोय, त्याच्यानंतरनं बैलांना कुठं ना कुठं तरी करंट, हे काय प्रकार आता घडत नाही आहेत, ऐंशी टक्के बंद आहे. तरी देखील कुठं ना कुठं जिथं होतंय तिथं शंभर टक्के रास्त करण्याचा आपण प्रयत्न करूया. आताचे बंदीच्या काळानंतर ना सगळ्याच गाडीवानांनी आपल्यामध्ये सुधारणा केल्या, पण कुठं ना कुठं तरी करणं आणखी थोडीशी गरजेचं आहे. हे मित्रांनो सगळ्यांनी करा, हीच मित्रांनो सगळ्यांना विनंती आहे आपली. तर मित्रांनो ही माहिती आणि हा मुद्दा तुम्हाला कसा वाटला आणि ह्याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो कमेंटमध्ये खाली सांगा. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि मित्रांनो तुमचं सहकार्य, तुमची साथ अशीच मिळू दे आपल्याला. धन्यवाद.